आज आपण मुंबई जवळची एक आगळी वेगळी जागा एक्सप्लोर करायला आलो आहोत. ताहुलीच्या पोटातलं वाघबीळ. सुसाट वाहणारे काळे पांढरे ढग. आज पाऊस पडेल का? हो नाही याची गणितं मांडत त्याचा शोध घेत जायला मला खूप आवडतं. आज असाच निघालोय badlapur पासून जवळच tahuli डोंगराच्या पोटात असलेल्या वाघबीळ धबधब्यावर. दूरवरून तरी आभाळ भरलेलं दिसत होतं. बघूया पाऊस काय म्हणतोय. आत्ता कुठे पावसाला सुरुवात झाली आहे आणि निसर्गाने हिरव्याची उधळण करायला सुरुवात केली सुद्धा. पायथ्याच्या सावरोली गावात गाड्या लावल्या आणि आता चालत पुढे निघालो. अजून तरी पाऊस नव्हता, पण ऊन भाजरं होतं. पुढे जाणार इतक्यात बंधाऱ्याने अडवलेल्या पाण्यात दोन छोटे मित्र मस्त पोहत होते. बांधावरून बिनधास्त उड्या मारत होते. अर्थात पाणी फार खोल नव्हतं. मी त्यांचं शूटिंग करायला सुरुवात केली आणि मुलांचा उत्साह आणखी वाढला आणि उड्यांमधला जोर सुद्धा. येस, मार उलटी. त्यांना या मोकळ्या वातावरणात मज्जा करताना बघून मला एकदम फ्रेश वाटलं. पुढची वाट एकदम अनोखी. झाडांच्या फांद्या एकमेकात गुंतून तयार झालेला सुंदर रस्ता. आपल्या डोक्यावर फांद्यांचं छत. त्या वाटेने रमत गमत पावसाची वाट बघत निवांत चालत होतो.
अचानक थबकलो. पुढे पसरलेलं विस्तीर्ण पठार, हिरवागार tahuli आणि वेगाने माझ्याच दिशेने वाहत येणारे ढग. आज जास्त करडे काळे पाऊस घेऊन येणारे. वातावरणात अचानक ओला सुगंध येऊ लागला. डोंगरावरून पाऊस पुढे पुढे येतो, त्याचा ट्रॅव्हल दिसतो आणि जाणवतं पुढच्या काही क्षणात हा आपल्याला गाठणार. तसंच झालं. जंगलात गेलेली मंडळी पावसाचा अंदाज घेऊन गावाकडे परतत होते. छत्री म्हणून डोक्यावर सागाचं पान. या भन्नाट गोष्टी शहरापासून थोडं लांब आलं की अनुभवता येतात. सरींचा खेळ अद्भुत. आडव्या एकावर एक लाटांसारख्या येणाऱ्या सरी, उलगडत जाणाऱ्या, डोंगरभर पाऊस पसरवत नेणाऱ्या, थेंबांना रानभर पेरत्या करणाऱ्या. सगळ्या डोंगराला ढगांनी आच्छादलेलं होतं. किती वेळ इथे थांबलो कळलंच नाही. खात्री पटली की इथून पुढचा सगळा प्रवास पाऊस असणार आहे. पुढच्या वाटेवर एक छानसा ओढा पार करून जावं लागलं आणि त्यानंतर झाडाझुडपामधून जाणारी वाट सुरू झाली. छोटासा ओहोळ बरोबर होता. अचानक बरेच खेकडे दिसले. पावसाळा सुरू झाला की हे बाहेर पडतात. जंगल वाटेने जात जात आणखी मोठ्या प्रवाहापर्यंत आलो.
इथे थोडा वेळ घालवायला आवडलं असतं, पण धबधबा खुणावत होता. बऱ्याचदा आपण ट्रेकिंग करताना ॲरो मार्किंग्स फॉलो करतो किंवा काही फिती बांधलेल्या असतात. तर इथे वेगळेपण असं आहे की इथे दगड एकमेकांवर एक रचलेले आहेत आणि घनदाट जंगल आहे आणि आपल्याला रस्ता चुकू नये म्हणून वाटेत असे बऱ्याच ठिकाणी आपल्याला दगड बघायला मिळतात. भिजलेल्या Raanvata मनाला आतपर्यंत सुखावत जातात. वाटेत हिरव्या फळांचा सडा पडला होता. कोणती फळं असतील याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न केला, पण कळलं नाही. तुम्हाला माहिती आहे का काही याबद्दल? असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. या सुंदर वाटेवरून रेंगाळत रमत गमत 1.5 तासात वाघबिळापाशी पोहोचलो. डोंगराच्या कातळापर्यंत आलोय आणि मला इथून धबधब्याचा आवाज ऐकायला येतोय. जंगलामधून पावसा पाण्यातून वाट काढत मी येऊन पोहोचलोय वाघबीळ गुहेपर्यंत. उंच कड्यावरून कोसळणारा धबधबा, त्याच्या पाठीमागे नैसर्गिकरित्या तयार झालेली गुहा. सह्याद्रीमध्ये भटकणाऱ्या आपल्या सगळ्यांसाठी सुखाची व्याख्या किती सोपी आहे. काळ्या कातळावर आदळणारं पाणी, त्याचे तुषार, त्यातून निर्माण होणारे विभ्रम आपल्यासाठी सुख आहे. जोरदार पाऊस आहे आणि गुहेच्या आतमध्ये पण भरपूर पाणी पडतंय.
गुहेत संततधार पाणी झिरपत होतं. आत शिरलो आणि वेगळ्या जगात चाललोय असं वाटलं. गुहा खूप मोठी नाहीये, पण वातावरण मस्त थंडगार. गुहेत उभं राहून आपल्या पुढे धबधबा कोसळतोय आणि समोर हिरवगार जंगल पसरलंय. निव्वळ शब्दातीत. आवडतं मला कड्यावरून कोसळणं. झोकून देण्यात वेगळीच दिलदारी. आदळण्या आपटण्यामधलं रांगडं प्रेम. कडेकपारीत झिरपत मुरत रुजवायचा जिवंतपणा. उधळायचे तुषार. आकाश मातीच्या पटलावर रेखाटायची इंद्रधनुषी चित्र. खळाळण्यातलं सौंदर्य, वाहण्यातली आपुलकी. थेंबांना जोडत जोडत वाढवायचा नाजूकपणाचा पसारा. माझं जग आदिम, शुभ्रतेचं, शुचितेचं.